कासेगावला जिल्हास्तरीय क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत पुरस्कार प्राप्त. कासेगावच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबवण्यात येतो. त्या अंतर्गत क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवून क्षयरोगाबद्दल जनजागृती व रुग्णांवर प्रभावी उपचार केल्याबद्दल कासेगाव ग्रामपंचायतीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जिल्ह्यातील अकरा तालुक्यातून छप्पन्न ग्रामपंचायती यासाठी निवडण्यात आल्या आहेत. अख्ख्या दक्षिण सोलापूर तालुक्यातून एकमेव कासेगाव ग्रामपंचायतीची निवड यासाठी झाली, ही वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पुरस्कार वितरण समारंभात कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच यशपाल श्रीकांत वाडकर व ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी जिल्हा क्षयरोग नियंत्रण अधिकारी मीनाक्षी बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी नवले यांच्यासह पुरस्कार प्राप्त गावांमधील सरपंच व ग्रामसेवक उपस्थित होते. क्षयरोग निर्मूलनाच्या गोळ्यांची तीस हजार पाकिटे पुरवल्याबद्दल प्रिसिजन फाउंडेशनचे सी एस आर प्रमुख माधव देशपांडे व संदीप पिस्के यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. ही मोहीम राबवण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी नीलम घोगरे, आरोग्य पर्यवेक्षक अमोल मोरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कासेगाव आरोग्य उपकेंद्राच्या डॉक्टर सायली चांदेकर, परिचारिका चौगुले व सर्व आशा सेविका यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.